मेट्रो प्रकल्पामुळे पुण्यातील वाहतूक कोंडी निम्म्याहून अधिक कमी होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पुणे मेट्रो प्रकल्पाची किंमत दोन हजार नऊशे चोपन्न दशांश त्रेपन्न कोटी रुपये आहे. हा प्रकल्प पुणे मेट्रो फेज वन चा विस्तार आहे. नवीन विस्तार पाच दशांश शेहेचाळीस किलोमीटर पर्यंत विस्तारित असेल आणि त्यात तीन भूमिगत स्थानकांचा समावेश असेल, जे मार्केट यार्ड, बिबेवाडी, बालाजीनगर आणि कात्रज सारख्या प्रमुख क्षेत्रांना जोडतील. पुण्यातील कात्रज ते स्वारगेट मार्गावर नेहमी वाहतूक कोंडी होते. यामुळे या ठिकाणी भुयारी मेट्रोचा प्रकल्प सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारच्या या प्रस्तावाला केंद्राने मंजुरी दिली आहे. प्रकल्पाचा खर्च राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून करणार आहे. मनपाचे वाटा आता नसणार आहेत. स्वारगेट ते कात्रज मार्गात मार्केट यार्ड, बिबेवाडी, बालाजीनगर, कात्रज ही स्थानके असणार आहेत. हा प्रकल्प दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. मेट्रो प्रकल्पामुळे पुण्यातील वाहतूक कोंडी निम्म्याहून अधिक कमी होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.